हॅलो हाय नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप असा छान असा जाओ, आनंदाचा जाओ. तर इथं पाहू शकता तुम्ही, बोलसान हे डेकोरेशन कशाचं आहे, तर इथं आहे माझ्या मुलीचा बर्थडे. तर तिचा म्हणजे आठ इयर्स कंप्लीट झाले, हा नाईन इयर्स चालू झालं. तर हा आहे तिच्या ब बड्डेचं डेकोरेशन. तर इथं झाला स्टार्ट बर्थडे.
Happy birthday dear Swarupa. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तर इथं माझ्या मुलीचा बड्डे असतो तीन जूनला, पण गावाला नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं म्हणजे खूप म्हणजे खूप मस्तच नेटवर्क, तर त्यामुळं मी फक्त रेकॉर्ड म्हणजे सगळं व्हिडिओ हे करून ठेवला, पण एडिटिंग करायला आणि पोस्ट करायला वेळ भेटला नाही मला, कारण का मी गावावरून आले चौदा तारखे चौदा तारखेला आले मी मुंबईला. त्याच्यानंतरला तिची शाळा चालू झाली, प्लस घरातली सगळी कामं वगैरे करायची होती, त्याच्यामुळं सगळं राहिलं माझं कामं वगैरे, त्याच्यामुळं व्हिडिओ एडिटिंग करायचं पण राहून गेलं. आणि त्याच्यानंतर आम्ही परत बाहेर जर गेलो, दोन तीन दिवस फिरायला गेलो होतो.
म्हणजे आमची मोठी खूप मोठी.
फॅमिली आहे म्हणजे सगळं आम्ही असे जवळजवळच राहतो. तर ही माझी का इथे सगळं म्हणजे सगळं जमलं होतं. माझ्या पप्पांचं घर आहे म्हणजे, पण म्हणजे खूप लोक आले होते, त्याच्यामुळं उभं राहायला वगैरे जागा नव्हती. त्याच्यामुळं ॲडजस्ट केलं सगळ्यांनी, कारण गावच्या लोकांना ॲडजस्ट करता येतं, जेवढं आपल्याला करता येत नाही तेवढं गावच्या लोकांना येतं. तर इथं सगळं औक्षण वगैरे झालं तिचं. कसं आपण बोलतो ए पाच बायकांनी केलं तर खूप झालं, पण कसं असतं प्रत्येक जण आला तर प्रत्येका जणाला भेटलंच पाहिजे, कारण का मग एकाला गावाला कसं असतं एकाला दिलं तर एकाला राग येतो, त्याच्यामुळे सगळ्यांना औक्षण करून घेतलं, कारण का तिला पण सगळ्यांचा आशीर्वाद भेटायला पाहिजे असं मला वाटतं. कारण का मुलांचं कसं असतं, लहान मुलांना मोठ्यांचा आशीर्वाद भेटणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं, देवासमान त्यांचा आशीर्वाद असतो. आणि ह्या ज्या आहे माझ्या जाऊबाई आहेत, मावस जाऊबाई आहेत, तर ही जी आहे ती माझी जाऊ आहे, माझी छोटी जाऊ आहे, तर त्या मुंबईवरून आली होती. तर इथं तिचं नंतरला लास्टला तिने औक्षण केलं, कारण का तिचा छोटा मुलगा आहे त्यामुळे तो रडत होता, तरी पण त्याला बाजूला ठेवून मग थोडा तिने औक्षण वगैरे केलं. हा जो बाजूला मुलगा आहे तो जो रडत होता सारखा घेण्यासाठी, तर तिचं झालं औक्षण. त्याच्यानंतरला मग ही माझ्या जा चुलत जावे मावस जावेची मुलगी आहे, मग तिने घेतलं. आणि लास्ट लास्टला मी औक्षण केलं, कारण का मला असं वाटलं की आधी सगळ्यांना जे मोठे लोक आहेत त्यांनी औक्षण करायला पाहिजे. आपण ते काय दरवर्षी करतोच, पण आप ह्या वर्षी त्यांना त्यांचा मान आहे. तर इथं मग तिने ते काय आणलं होतं तिला गिफ्ट, ते गिफ्ट दिलं. तर इथं जे आहे माझ्या आजी वगैरे आहेत, खूप थकलेल्या आहेत त्या आता, तरी पण त्या आल्या आणि छान असं औक्षण केलं. खूप छान वाटलं मला सगळ्यांनी येऊन माझ्या मुलीला आशीर्वाद दिले किंवा माझ्या माझ्या मुलीच्या बड्डेची शोभा वाढवली, खूप छान वाटलं. तर न नंतरला सगळ्यांचं औक्षण झाल्यानंतरला थोडंसं सेलिब्रेशन म्हणजे ह्या आहेत माझ्या दोन नंबर जाऊबाई आहेत आणि ह्या ह्या होत्या त्या तिथल्या मुली होत्या, म्हणजे माझ्या मम्मीचे जे राहतात ते सगळे छोटे छोटे मुलं होती, तिच्या फ्रेंड लोक होती, मग सगळे आले होते फ्रेंड्स लोक, तर तिने बोलवलं होतं. तर मग छान वाटलं तिला पण आणि मुलींना. तर ही माझ्या जावेची मुलगी आहे, तिला पण छान वाटलं. हे सगळे मुंबईवरून आले होते. तर ही तिच्यापेक्षा मोठी आहे, पण ती हाईटनी कमी असल्यामुळं ती मोठी वाटते. तर ह्या सगळ्या माझ्या बहिणी वगैरे आहेत, माझ्या बहिणी आहेत ह्या छोट्या मोठ्या किंवा आणि बाजूच्या काही मुली आहेत. तर त्यांनी मग सगळ्यांनी एकदम औक्षण केलं, तिला पूर्ण म्हणजे पूर्णच रंगून टाकले. लास्टला इथं पाहू शकता इतकं गरम होत होतं, म्हणजे गावाला पाऊस वगैरे नव्हता आणि त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवस पाऊस पडून गेला. खूप म्हणजे खूपच गरम होत होतं असं. आणि मी डेकोरेशन वगैरे केलं त्याच्यामुळं आणि दिवसभर माझी खूप धावपळ झाली, म्हणजे तिचं डेकोरेशनचं सगळं सामान वगैरे जेवणाचं वगैरे पाहायला सगळं माझं दिवसभर खूप थकून गेले मी. त्याच्यामुळे संध्याकाळी असं पूर्ण मला हे झालं होतं एकदम. साडी पण अशी मी घातली होती की मला खूप गरम झालं होतं असं वाटत होतं की, आणि एकदम म्हणजे एकदम, आणि सगळे जमले होते त्याच्यामुळं हवा पण येत नव्हती घरामध्ये, त्याच्यामुळे खूपच गरम होत होतं. आणि जी घरातली हवा ती पण बाहेर जायला जागा नव्हती, एवढी गर्दी झाली होती. तर छोट अगदी जास्त नाही पण छोटंसं डेकोरेशन केलं होतं मी, अगदी मोठं असं काही नव्हतं केलं, छोटंसं केलं होतं, कारण का गावाला कसं जास्त हे नाही केलं. तर हे झालं आता माझं इथं सगळ्यांचं ऑप्शन वगैरे झालं. त्याच्यानंतर असं बर्थडे सेलिब्रेशन झाला छान असा, खूप छान झाला, साधा सिंपल पण खूप छान झाला.
तर इथं असं झालं
माझ्या मुलीला सगळ्यांचे आशीर्वाद भेटले, थोर मोठ्यांचे आशीर्वाद भेटणे पहिलं महत्त्वाचं आहे. तर इथं त्याच्यानंतरला मी जेवण ठेवलं होतं म्हणजे मुलांसाठी, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. जास्त काही नाही, पावभाजी ठेवली होती फक्त मी, साधा सिंपलच ठेवलं होतं, कारण का करायला असं जास्त कोणी नव्हतं, त्याच्यामुळे आई एकटीच होती. आणि इथं पाहू शकता तुम्ही छान असं सेलिब्रेशन झाल्यानंतर मग सगळे जेवायला वगैरे बसले, थोडी मजाक मस्ती झाली मुला मुलांची. आणि छान इथं सेलिब्रेशन झालं होतं, सगळ्यांना जेवण, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं, सगळ्यांना जेवण वगैरे खूप आवडलं आणि सगळ्यांनी बर्थडे हा खूप एन्जॉय केला. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय बाय, धन्यवाद. आता मी इथं तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. ही आहे माझी मुलगी, तर ही आहे या आहेत माझ्या सासूबाई आणि या आहेत माझी काकी, मोठ्या काकी, आणि त्याच्यानंतर ह्या आहे माझ्या आत्या, त्याच्यानंतरला ह्या आहेत आत्यांची जाऊबाई आणि ह्यानंतरला आहे माझ्या काकी.
त्याच्यानंतरला ही माझी मोठी काकी, त्याच्यानंतरला हे आहे आमच्या इथल्या त्या नानी, त्याच्यानंतरला ही माझी मोठी नानी, त्याच्यानंतरला हे माझी काकी आणि त्याच्यानंतरला या आहेत माझ्या मावस जाऊबाई, ती ही त्यांची मुलगी. त्याच्यानंतरला ह्या माझ्या मो दोन नंबर जाऊबाई आणि ही चिल्लर पार्टी फ्रेंड लोक तिचे. आणि त्यानंतरला ही आहे मी. आणि इथं नंतरला आम्ही दोघांनी छान असा केक भरून फोटो काढला. तर ह्या आहेत माझ्या जाऊबाईचा मुलगा, म्हणजे तिचा भाऊ माझ्या मुलीचा, आणि ह्या आहे मावस सासूबाईंचा मुलगा आणि त्यांची सून. तर ह्या आहेत आमचे मोठे दीर.